बागलाण तालुक्यातील आराईचे सुपुत्र लष्कराचे जवान मोहन एकनाथ अहिरे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून लेहमध्ये दहशतवाद्यांचा बिमोड करत असताना प्रतिकूल हवामानामुळे त्यांची प्रकृती बिघडली. त्यांना लष्कराच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. प्रदीर्घ काळ हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देत असताना त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या पार्थिव देहावर आराई येथे लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. देशाच्या या सुपुत्रास उपस्थितांनी साश्रू नयनांनी निरोप दिलाय. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे उपस्थित होते. भारतीय लष्कराच्या सजवलेल्या रथात स्वर्गीय मोहन अहिरे यांचा पार्थिव देह सवाद्य संपूर्ण गावातून अंत्यदर्शनासाठी नेण्यात आला. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय, वीर जवान अमर रहे अशा देशभक्तीपर घोषणा दिल्या जात होत्या. संपूर्ण गाव व पंचक्रोशीत शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते. बाल आबाल वृद्धांपर्यंत सर्वच शोकसागरात बुडाले होते. सर्व व्यापारी प्रतिष्ठाने व सर्व व्यवहार बंद होते. अंत्ययात्रा ग्रामपंचायतीजवळ आल्यानंतर सरपंच दिलीप सोनवणे यांनी गावाच्या वतीने स्वर्गीय जवान मोहन अहिरे यांच्या पार्थिव देहावर पुष्पचक्र अर्पण केले. बागायतदार आणि बागायतदार पाणी पुरवठा संस्थेच्या वतीने सभापती नंदन त्र्यंबक अहिरे यांनी पुष्पचक्र अर्पण केले. तसेच विधायक कार्य समितीचे अध्यक्ष विजय पंडित पाटील यांनी KBH विद्यालयाजवळ पुष्पचक्र अर्पण केले. स्वर्गीय जवान मोहन अहिरे यांच्यावर आराई येथील अमरधाममध्ये लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लष्कराने मानवंदना दिली. पोलीस दलाच्या वतीने स्वर्गीय जवान मोहन अहिरे यांच्या पार्थिवाला मानवंदना देण्यात आली. यावेळी सटाणा पोलीस दलाच्या वतीने बंदुकीच्या 3 फैरीची सलामी देण्यात आली. यावेळी आराईचे सरपंच दिलीप सोनवणे यांनी स्वर्गीय मोहन अहिरे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी स्वर्गीय मोहन अहिरे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले. सटाण्याचे तहसीलदार कैलास चावडे तसेच निवृत्त आर्मी जवानांच्या वतीने रवींद्र अहिरे यांनी पुष्पचक्र अर्पण केले. सटाणा पोलीस स्टेशनच्या वतीने उपनिरीक्षक अतुल बोरसे यांनी पुष्पचक्र अर्पण केले. तसेच आराईचे पोलीस पाटील कारभारी भदाने, बागलाण अकॅडमीचे आनंदा महाले, भारतीय जनता पक्षाचे निलेश कचवे, डॉक्टर तुषार शेवाळे आदींनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले. अंत्यसंस्कारास जिल्हाभरातून माजी सैनिक तसेच गावातील व पंचक्रोशीतील हजारोंचा जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्वर्गीय मोहन एकनाथ अहिरे यांच्या पश्चात त्यांचे वडील एकनाथ रामभाऊ अहिरे, आई भाऊ अरुण व एकनाथ अहिरे, त्यांच्या वीर पत्नी प्राजक्ता मोहन अहिरे, मुलगा शिवम मोहन अहिरे, मुलगी प्राची व सृष्टी मोहन अहिरे असा परिवार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, बागलाण.
काय रे आवरलं का?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.